समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी तालुका पलूस येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राचार्य डॉक्टर आर जी कुलकर्णी हे होते. या कार्यक्रमास भिलवडी शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष विश्वास चितळे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभले. यावेळी प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे, जिमखाना विभाग प्रमुख डॉक्टर एम आर पाटील, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक एस एस पाटील, सेकंडरी स्कूलचे पर्यवेक्षक सावंत सर, खाजगी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सुकुमार किणीकर, प्राथमिक सेमी इंग्लिश विभागाचे प्रमुख Pawar sir, doctor S D Kadam sir उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे प्राचार्य कुलकर्णी म्हणाले की वाचनाने व्यक्तिच्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो. कोणतीही गोष्ट जर स्वतः करायची ठरवली तर त्या त्या क्षेत्रामध्ये यश नक्कीच मिळते. आज भारतात इन्फोसिस कंपनीचे सर्वेसर्वा नारायण मूर्ती शिक्षण घेत असताना त्यांना वाचनाची भरपूर आवड होती. ते ज्या ठिकाणी शिकत होते तेथून काही अंतरावर एक दुकान होते. त्या दुकानामध्ये इंडिया हेरॉल्ड नावाचे इंग्रजी वर्तमानपत्र येत असे. वाचनाची आवड असल्यामुळे ते सकाळी दुकान उघडायच्या वेळी त्या दुकानासमोर हजर असायचे. अशा प्रकारे त्यांनी वेळ काढून आपल्यास जे वाचायचे ते वाचन केल्यामुळे आज भारतातील प्रतिष्ठित व्यक्तींमध्ये त्यांची गणना होते. म्हणून आपला विकास, आवड जपण्यासाठी वाचनाची कास धरली पाहिजे. नारायण मूर्ती आज ऐंशी वर्षामध्येही आपली अनेक कामे स्वतः करतात, म्हणूनच आज ते यशाच्या शिखरावर विराजमान आहेत. नारायण मूर्तींचा सर्वांनी आदर्श घ्यावा असेही ते म्हणाले. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्वास चितळे, माजी अध्यक्ष भिलवडी शिक्षण संस्था भिलवडी हे अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना म्हणाले की बाबासाहेब चितळे महाविद्यालयाची मुलींच्या शिक्षणाची सोय व्हावी हा प्रमुख हेतू समोर ठेवून स्थापना केली आहे. प्रत्येक स्त्री सुशिक्षित झाली पाहिजे. शिकलेली स्त्री संपूर्ण घराचा समतोल व विकास साधते, तसेच घरातील सर्वांना एक चांगले वळण लावते. म्हणून स्त्री शिकली पाहिजे. तिने आपल्या पतीकडे, मुलांकडे पैशासाठी हात पसरण्याऐवजी स्वतः उत्पादक बनून त्यांना आर्थिक मदत केली पाहिजे असेही ते म्हणाले. यावेळी डॉक्टर एम आर पाटील, जिमखाना विभाग प्रमुख यांनी जिमखाना अहवाल वाचन केले. प्राचार्य आर जी कुलकर्णी व विश्वास चितळे यांच्या हस्ते क्रीडा प्रकारामध्ये यशस्वी विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. यानंतर महाविद्यालयातील सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक एस एस पाटील यांनी सांस्कृतिक विभागाचे अहवाल वाचन केले व महाविद्यालय आणि विद्यापीठ स्तरावर सांस्कृतिक कलेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुणे व अध्यक्षांच्या हस्ते गौरव करण्यात आला. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मराठी राजभाषा गौरव दिनानिमित्त महाविद्यालयातील मराठी विभागाने निबंध स्पर्धेचे आयोजन केले होते.
या स्पर्धेत यशस्वी प्रथम तीन क्रमांकास विभागातील प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम यांनी शील्ड दिले, तर मराठी विभाग प्रमुख डॉक्टर सुरेश शिंदे यांनी उत्तेजनार्थ चार क्रमांकास रोख बक्षीस दिले. यावेळी जिमखाना विभाग प्रमुख डॉक्टर महेश पाटील, डॉक्टर विकास खराडे, सौ शिवांगी कुलकर्णी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांनी केले. सूत्रसंचालन कुमारी अवंतिका स्वामी, कुमारी हेमा सुपनेकर, प्रोफेसर डॉक्टर सुरेश शिंदे यांनी केले, तर आभार परीक्षा विभाग प्रमुख डॉक्टर व्ही ए गाडे यांनी मानले. या कार्यक्रमास कला व विज्ञान विभागातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
मला वाटतं ते वयाचे आठ वर्ष असताना घरात खेळत होते आणि त्यांच्या वडिलांची दुपारची ही विश्रांतीची वेळ होती असं मला वाटतं. त्याचा थोडासा प्रसंग आठवतो. आणि ते खेळत असताना थोडासा दंगा झाला, म्हणजे कोणीतरी आजूबाजूचे मित्र आले असतील खेळाय खेळायसाठी आणि जर हे खेळत असताना थोडासा जास्त दंगा झाला आणि त्यांचे वडील चिडले. किती जणांनी बारकाईनं नारायण मूर्तींचा फोटो पाहिलाय? किती जणांनी पाहिलाय? सगळ्यांना परिचित तर असतीलच, नाव ऐकून तरी माहिती असेल का नाही? किती जणांनी बारकाईनं त्यांचा फोटो पाहिलाय? तर त्यांच्या कपाळावर एक व्रण आहे, ते खूप पडले त्यांच्या तिथं दिसते तुम्हाला फोटोमध्ये पाहिला होता. तर झालं होतं असं की मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे की खूप दंगा केल्यानंतर त्यांच्या वडिलांनी त्यांना मारलं, इतकं मारलं की त्यांच्या कपाळावरती खूप पडलं. आणि मग त्यांनी त्याच वेळा ठरवलं की आपल्या मुलांशी वागताना किंवा बोलताना किंवा काही करताना व्हायलंट व्हायचं नाही. म्हणजे ही जी जाणीव वयाच्या आठव्या वर्षी त्यांना झाली आणि मग त्यांचा जर प्रगतीचा आलेख पाहिला असेल किंवा जो काही त्यांचा एक सामाजिक दृष्टिकोन असेल आणि त्यांची जी काही डेव्हलपमेंट असेल ही त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे हा मी मुद्दाम किस्सा का सांगितलं की काय केलं नाही पाहिजे, म्हणजे आपल्या मुलांशी आपण कसं वागलं पाहिजे, म्हणजे त्यांच्या वडिलांनी केलेली चूक ही त्यांनी आपल्या जीवनामध्ये सुधारायचा प्रयत्न केला. आज आपण या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रात असेल, सांस्कृतिक क्षेत्रात असेल आणि अकॅडमी म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्या ज्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी पारितोषिक प्राप्त केलेलं आहे, मी पुनश्च एकदा त्यांचं अभिनंदन करतो.
सगळ्यात महत्त्वाचं काय गोष्ट असती, महाविद्यालयाचा विकास किंवा महाविद्यालयाचं लौकिक हे ह्या तीन गोष्टीवर अवलंबून असतं. आपले academic achievements, sports achievements and cultural achievements. हे सगळ्यात ज्यावेळा तुमचं कॉलेज महाविद्यालय पुढं असतं त्यावेळेला निश्चितच एक महाविद्यालय एक वेगळं वलय प्राप्त होत असतं. ह्या सगळ्याचं रिफ्लेक्शन तुम्हाला जर नॅकचं काम करत असताना तुम्हाला लक्षात आलं असेल.
स्त्री शक्ती जी आहे ही म्हणजे भारताच्या दृष्टीने, जगाच्या दृष्टीने आणि जी शिक्षित व्हावी, चांगली सुदृढ व्हावी, ज्यायोगे समाजाला चांगली दिशा मिळेल. म्हणजे घरातील जर मुलगी, आई जर शिक्षित म्हणजे चांगल्या शिक्षित असतील तर चांगली मुलं घडवायचं काम त्या खूप छान करू शकतात. किंबहुना बाबासाहेब चितळे जे महाविद्यालय आहे त्याची स्थापनाच ह्या कारणासाठी झाली की आपल्यासारख्या भिलवडीसारख्या गावामध्ये मुलींना शिक्षणापासून वंचित राहा राहू नये, त्यांना चांगले चांगले रोजगार, स्वतःच्या पायावर उभा राहता यावं अशी धारणा पूर्वीच्या लोकांची होती. त्यामुळे हे महाविद्यालय सुरू झाले. आज म्हणजे माझं एक प्रामाणिक असं मत आहे की तुम्ही मुलींनी म्हणजे नवऱ्याला पैसे मागता लागायला नाही पाहिजेत असं शिका आणि आपल्या पायावर उभे राहा. हे सगळे सगळे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.